नमस्कार, मी Tushar bhabal, Shri Swami Samarth. आज मी जो आपल्यासाठी प्रोजेक्ट घेऊन आलो आहे तो Devgad तालुक्यातील Padel canteen या भागातला प्रोजेक्ट आहे. विशेष म्हणजे या प्रोजेक्टचं नाव कृपा सिंधू आहे. हा माझ्या मागे आपण प्रोजेक्ट पाहत आहे. हे बिल्डर पण स्वामी भक्त आहेत आणि स्वामी भक्त आपल्याला मी वेगळं सांगायला नको स्वामी भक्ताबद्दल. स्वामी भक्त कधी खोटं काम करत नाहीत, चुकीचं काम करत नाहीत आणि जे काय द्यायचं ते इमानदारीत काम करतात, इमानदारीत सगळं देतात. यांनी पण तसंच केलं आहे. यांची बिल्डिंग मी आता पाहून आलो. मी ते तुम्हाला फ्लॅट आणि बाकी सगळं दाखवतो आहे की one B H K, two B H K flat कसे आहेत. पण ते फिरताना मला एक गोष्ट जाणवली अशी की यांनी प्रत्येक गोष्टीचं मटेरियल हे क्वालिटी मटेरियल वापरलं. इवन खांब्याला जी सीख वापरली आहे ती पण वीस एम एमची वापरली. शक्यतो Mumbai तले जे हिरानंदानी मोठे बिल्डर असतात ते अशा प्रकारचे मटेरियल वापरतात. जे रील वापरले आहेत, जे ग्रिल वापरले आहेत, हे पण त्यांनी क्वालिटी वापरलेले आहे. आपण मी बोलण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष ज्यावेळी हे फ्लॅट बघायला याल आणि प्रत्यक्ष फिराल त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की खरंच यांनी आपल्याला पैशाला न्याय दिला आहे का, तर खरंच दिला आहे. आपल्या पैशाला न्याय देत आहेत का, तर नक्की देत आहेत. एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते, हे जे आता दिसतं आहे हा कलर उडालेला आहे तो यासाठी की या आपल्याकडचं जे टेम्परेचर आहे आणि हे आहे, तुम्ही इथं आल्यानंतर लक्षात येईल. या बाहेरच्या याच्यावर लक्ष देऊ नका, पण तुम्ही प्रत्यक्ष फ्लॅटमध्ये फिरा, त्याचे कलर बघा, बाकी सगळं त्याचं हे बघा, तर खरोखर यांनी चांगलं मटेरियल आणि चांगलं बांधकाम केलेलं आहे. या मालकाने या खास दसरा दिवाळी ऑफरसाठी इथल्या फ्लॅटचा रेट, कन्सेशन रेट किंवा सवलत ज्याला आपण Discount म्हणतो, त्यासाठी त्यांनी दिवाळी ऑफर, दसरा ऑफर म्हणून फेस्टिवल ऑफरसाठी हा फ्लॅट सव्वा सहाशे स्क्वेअर सहाशे पंधरा स्क्वेअर फीट आपल्याला साडेसतरा लाखात देण्यात येईल. म्हणजेच मार्केटचा हिशोब घातला तर साधारण हा अठ्ठावीसशे ते साडे अठ्ठावीसशे रुपये स्क्वेअर फीट पडतो. आज मार्केटला रेट बत्तीसशे आणि चौतीसशे रुपये रेट आहे, परंतु ही ऑफर लिमिटेड पिरियड असल्यामुळे आज आपण पहिला फ्लॅट बघून घ्या, मालकांना भेटा, टोकन अमाऊंट देऊन बुक करा. मग तो फ्लॅट आपण आज बुक केल्यानंतर तुमच्या सवडीने तुम्ही दिवाळी किंवा दिवाळी झाल्यानंतर पुढच्या पंधरा दिवसात किंवा एक महिन्यात तुम्ही खरेदी केला तरी चालेल. कारण फ्लॅट घेताना काही लोकांची अडचण अशी असते की त्यांना बँक लोन हवं असतं. या फ्लॅटवर बँक लोन अवेलेबल आहे, पार्ट पोझिशन आहे आणि याचे सर्व परमिशन्स यांना ग्रामपंचायतीकडून आणि गव्हर्नमेंट अथॉरिटीकडून मिळालेले आहेत. यातले काही प्लॉट गेलेले आहेत, काही थोडे शिल्लक आहेत आणि यात सहाशे, सव्वा सहाशे, साडेसहाशे one B H K flat आणि to be H K flat साडेसातशे, साडेआठशे, साडेनऊशे अशा प्रकारे टू बी एच केचे फ्लॅट आहेत.
तरी आपण या साईटवर व्हिजिट करा. तुम्ही पडेल कॅन्टीनला आलात तर पडेल कॅन्टीनवरून वॉकेबल डिस्टन्स पाचशे मीटरवर हा प्रोजेक्ट आहे. इथं इथला सर्वे केल्यानंतर माझ्या अजून एक गोष्ट लक्षात आली की इथं जे लोक प्लॉटिंग करून बंगला बांधून बंगला देऊन जे घर घराचं बजेट सांगतायत ते तीस लाख ते पस्तीस लाख रुपये आहे. म्हणजे आज नोकरी करणाऱ्या माणसाने किंवा जो ज्याला गावात कधीतरी येणं शक्य आहे अशा माणसाने आज पस्तीस लाख रुपये ब्लॉक करणं ही गोष्ट तेवढीशी मनाला पटत नाही. त्याच्यापेक्षा जर त्यांनी हा साडेसतरा लाखात अठरा लाखात फ्लॅट घेतला तर त्याचे पैसेही वाचतील, राहिलेले पंधरा अठरा लाख त्याला कुठेतरी इन्व्हेस्ट करून त्या इन्व्हेस्टमेंटमधून या फ्लॅटचा हप्ता पण जाईल. उद्या हा फ्लॅट भाड्याने दिला तरी त्याला पाच चार हजार ते पाच हजार किंवा सहा हजार रुपये त्याला रेंटल इन्कम सुरू होईल. त्यामुळे आज गरजेनुसार माणूस घर घ्यायचं, कारण घराचं स्वप्न हे प्रत्येकाचं आहे. घर घ्यायला पाहिजे ही गोष्ट बरोबर आहे, पण घर घ्यायला पाहिजे म्हणून आज त्याने पस्तीस लाख रुपये ब्लॉक करून ठेवणं हे व्यव आपल्या पुढच्या भवितव्याच्या दृष्टीने योग्य नाही असं मला वाटतं. या प्रोजेक्टमध्ये आणि यांची सगळी लिस्ट पाहिल्यानंतर माझी एक गोष्ट लक्षात आली, इथं काही लोकल इथं जे राहणारे लोक आहेत त्यांनी पण फ्लॅट घेतलेत. कदाचित त्यांनी इन्व्हेस्टमेंट पर्पजने, कारण त्यांच्या लक्षात आलं की या रेटला कोणी मॅच होत नाही आहे म्हटल्यानंतर आपण इन्व्हेस्ट करून ठेवूया आणि उद्या मार्केटच्या रेटने विकलं तरी चांगला फायदा मिळेल. आणि बरेचसे Mumbai च्या लोकांनी केलेले आहेत, फ्लॅट घेऊन ठेवलेले आहेत, कारण ते येऊन जाऊन असतात. सांगायची गोष्ट अशी की ओ सी सगळ्यांना मिळते, पण पार्ट ओ सी फार कमी लोकांना मिळते. यांना पार्ट ओ सी मिळालेली आहे आणि लोकं राहायला आलेली आहेत. आणि राहायला प्रश्न, तुम्हाला जे याच्यावर लोन पाहिजे किंवा लोन संबंधात काय माहिती पाहिजे तर तुम्ही या इकडे प्रत्यक्ष आपण बिल्डरशी बसूया, त्यांच्याकडून तुम्हाला काय लागणारे पेपर्स देऊ आणि ते तुम्हाला बँक लोन करण्यासाठी पण मदत करतील. आणि त्यावेळी म्हणजे काय होईल, आज फ्लॅट ही अशी गोष्ट आहे की आज तुम्हाला अठरा लाख किंवा बावीस लाख किंवा पंचवीस लाख रुपये टाकायला नको, तर आज तुम्ही पाच किंवा दहा टक्के जर रक्कम तुमच्या बँकेला दिली तर बँक तुम्हाला संपूर्ण लोन देतं. म्हणजे आजही फ्लॅट घेणं ही सोपी गोष्ट झालेली आहे. याचाच अर्थ पैशाच्या भाषेत सांगायचं झालं तर तुम्ही इथले आजूबाजूचे प्रोजेक्ट बघल्यावर तुमच्या लक्षात येईल की इथं वीस लाखाच्या खाली कोण प्रोजेक्ट विकत नाही आहे आणि वीस लाखाच्या वरती परत तुम्हाला स्टॅम्प ड्युटी एक ते सव्वा सव्वा लाखाची आहे. म्हणजे त्यांचा प्रोजेक्ट किंवा त्यांचा फ्लॅट हा साधारण एकवीस लाख किंवा बावीस लाख रुपयात जातो. तोच यांचा तुम्ही साडेसतराला घेतला तर ती कॉस्टिंग साधारण साडेसतरा ते साडेअठरा लाखाला जाते. म्हणजे हा जो चार पाच लाखाचा डिफरन्स आहे हा तुमचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा होत असतो. आणखी एक गोष्ट मला याच्यात जाणवली की ज्यावेळी तुम्ही एखादा फ्लॅट घ्यायला जाल त्यावेळी तुम्ही तिथे बिल्टअप एरिया आणि युजेबल एरिया याचं एकदा कम्पॅरिझन करा. म्हणजे मी काय म्हणतो लक्षात घ्या, ज्यावेळी तुम्ही यांचा सहाशे पंधराचा एरिया घेता त्यावेळी तुम्हाला युजेबल एरिया साधारण पाचशे पंच्याऐंशी ते पाचशे नव्वद मिळतो. म्हणजे यांनी तुमच्या पैशाला पूर्ण जस्टिस देण्याचं काम केलेलं आहे, पूर्ण न्याय देण्याचं काम केलेलं आहे. याचा अर्थ बाकीचे लोक न्याय देत नाही असं मला म्हणायचं नाही, परंतु यांना असं एक फिलिंग होत राहतं की बुवा आमच्याकडून लोकांना जास्त जाऊ देत, आमच्याकडून लोकांना कमी पैसे द्यायला पडू देत, आमच्याकडून लोकांना जास्त जमीन जाऊ देत किंवा जास्त त्यांना एरिया मिळावा. ही ही जी यांची पॉलिसी आहे ही बाकीच्या बिल्डरांपेक्षा एक युनिक पॉलिसी आहे. हे मला हा प्रोजेक्ट बघताना किंवा त्यांच्या मालकाशी त्यांच्याशी बोलताना ही गोष्ट मला जाणवली. हा फ्लॅट देवगडमध्येच आहे. Devgad इथून दहा किलोमीटरवर Devgad Bazarpeth, Padel canteen जी Bazarpeth आहे ती पाचशे मीटर अंतरावर आहे. हायस्कूल इथून दोनशे पाचशे मीटरच्या अंतरावर आहे. थोडक्यात international high school, international college, high school ह्या सगळ्या गोष्टी या प्रोजेक्टपासून पाचशे ते एक किलोमीटर, पाचशे मीटर ते एक किलोमीटरच्या अंतरावर आहेत. त्यामुळे पहिला जो प्रश्न असतो की मी फ्लॅट घेतल्यानंतर मला दररोजच्या लागणाऱ्या डे टू डे वस्तू जवळ आहेत का, तर आहेत. मी जो फ्लॅट घेतला तिथं माझी गाडी जाईल का, रोडला टच आहे का, तर हा डांबरी रोड आहे. हा प्रोजेक्ट नेमका कुठे आहे याबद्दल आपल्याला सांगतो. हा प्रोजेक्ट सिंधुदुर्ग जिल्ह्यातील Devgad तालुक्यात आहे आणि Devgad तालुक्यातील पडेल या गावात आहे, ज्याला आम्ही लोकल लँग्वेज इकडे Padel canteen असं म्हणतो. इथून चारही ठिकाणी रोड जातात. एक या बाजूने गोवा साईडला जातो, दुसरा बॉम्बे गोवा हाय हायवेला जातो, तिसरा रत्नागिरीला जातो आणि चौथा इकडे Vijaydurg किल्ल्याला जातो. म्हणजे हा जो नाका आहे या नाक्यापासून बरोबर पाचशे मीटरच्या अंतरावर हा प्रोजेक्ट आहे. नाका म्हणजेच तिथं Padel canteen हीच मुळात एक Bazarpeth आहे. म्हणजे तुम्हाला लागणाऱ्या डे टू डे ज्या गरजा आहेत ते या बाजारपेठेत तुम्हाला उपलब्ध होतील. इथं इंटरनॅशनल स्कूल आहे, त्या त्यानंतर इथं हायस्कूल आहे, म्हणजे हायस्कूल आहे, इंटरनॅशनल स्कूल आहे, डॉक्टर्स आहेत, Bazarpeth आहे आणि बीचेस जे आहेत ते खूप जवळ आहेत. म्हणजे इथं फणसा Beach आहे तो साधारण साडेपाच सहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यानंतर पडवणे Beach आहे तो पण आठ ते दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यानंतर इथून Vijaydurg बंदर, ज्याला आता जी नवीन आपली रोरो सेवा सुरू होते त्याची ट्रायल झाली, ती बोट इथं दहा ते बारा किलोमीटरवर तेरा किलोमीटरवर येते. म्हणजे या भागापासून कम्युनिकेशन आणि दळणवळणाची साधनं जवळ आहेत. आता काही इथली रेल्वे स्टेशन सांगतो. इथं नांदगाव रेल्वे स्टेशन आहे, त्याच्यानंतर वैभववाडी रेल्वे स्टेशन आहे, त्यानंतर कणकवली रेल्वे स्टेशन आहे. ही तीन रेल्वे स्टेशन तीस, चाळीस, पन्नास, साठ या किलोमीटरच्या रेंजमध्ये आहेत. त्याचप्रमाणे इथं जवळ असणारं मोपा एअरपोर्ट दीडशे किलोमीटर, सिंधुदुर्ग एअरपोर्ट सत्तर किलोमीटर आणि बाकी ही रेल्वे स्टेशन सांगितली त्या पद्धतीने आहेत. त्याचप्रमाणे बरेच लोक विचारतात या भागात यायचं कसं, येण्याची साधनं काय आहेत. एस टी महामंडळाच्या बसेस तर या दारातून जातात इथून. त्याचप्रमाणे ज्या Mumbai हून येणाऱ्या लक्झरी आहेत त्या लक्झरी इथं पडेल कॅन्टीनला येतात. म्हणजे लक्झरीने तुम्ही हा फ्लॅट घेतल्यानंतर इथं दारात उतरून तुम्ही फ्लॅटमध्ये जाऊ शकता. आणि रत्नागिरीहून किंवा या भागातून गोव्यातून येणाऱ्या सगळ्या गाड्या आहेत या आपल्या पडेल कॅन्टीनवरूनच जातात. त्यामुळे इथं पडेल कॅन्टीनला उतरल्यानंतर रिक्षाने, ऑटोने पण येऊ शकता. तुमची स्वतःची गाडी असेल तर ती डायरेक्ट या प्रोजेक्टमध्ये येतेच. आणि Mumbai हून येणार असाल, बोटीने येणार असाल तर इथं तुम्ही पाच सहा तासात Vijaydurg ला उतरल्यानंतर इथून तुम्ही अर्ध्या तासात तुम्ही घरी येता. या पायऱ्या बघितल्या, त्याने रुंद जागा ठेवली आहे. हे दोन फ्लॅट आहेत. हा मधलाच पॅसेज त्यांनी एवढा मोठा दिला आहे ना की तुम्हाला इथं तुमचं तुम्हाला काय सामान एक्स्ट्रा ठेवायचं असेल तर ते ठेवता येतं. चला या तुम्हाला मी फ्लॅट दाखवतो. मी आता या हॉलमध्ये उभा आहे. याचा कलर आपण पाहत आहे. गॅलरी बघा, ही गॅलरी आणि त्याला जोडून परत गॅलरी आहे. पुढे पूर्ण गॅलरी दाखवून घ्या. आणि यामधला रोड आहे, म्हणजे इथं बसल्यानंतर ओपन स्पेसमध्ये तुम्ही बसता. त्यानंतर मी आता गॅलरीतूनच इकडे आलो आहे. या साईडला हा बेडरूम आहे, मास्टर बेडरूम म्हणता येईल. आणि या बेडरूमला त्यांनी हा बाथरूम दिलेला आहे. इथे वॉश बेसिन आहे, हा दुसरा वॉशरूम आहे. आणि हा बेडरूम पाहिला. त्यानंतर इथं हा किचन आहे. किचनला त्यांनी एक चांगली सुविधा केली आहे. या किचनला पण त्यांनी गॅलरी दिलेली आहे. ही गॅलरी दिली आहे. उद्या इथं तुम्हाला वॉशिंग मशीनसाठी एक वेगळा आणखी पॉईंट दिलेला आहे. म्हणजे याला तुम्ही ट्रॉली वगैरे बसवली किंवा याच बिल्डरना तुम्ही सांगितलं की आम्हाला यात मॉडर्न किचन किंवा ट्रॉली वगैरे बसवलं पाहिजे, तर तेही तुम्हाला बसवून देतील. हा वन बी एच के साधारण सव्वा सहाशे स्क्वेअर फीटचा, सहाशे पंधरा स्क्वेअर फीटचा हा फ्लॅट आहे.
लाईट पाण्याच्या बाबतीत सुविधा दाखवताना तुम्हाला आधी मी पहिली विहीर दाखवतो, आपण विहीर बघून घेऊया. या बिल्डरची खासियत अशी आहे की हे क्वालिटी वर्क देतात, त्यानंतर मार्केटला बीट करणाऱ्या प्राईसमध्ये प्रोजेक्ट आपलं जे लोकांच्या सेवेसाठी देत असतात. इथं तुम्ही आजूबाजूचे जेवढे प्रोजेक्ट आहेत किंवा Devgad तालुक्यातले जे प्रोजेक्ट आहेत त्या प्रोजेक्टची कॉस्टिंग बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की Devgad ला काही लोक चौतीसशे रुपये स्क्वेअर फीटने विकतात, काही लोक बत्तीसशेने विकतात. इथं पण साधारण त्याच प्रकारे रेट आहेत. पण यांचं कसं आहे, माझा प्रॉफिट कमी झाला तरी चालेल, परंतु ग्राहकाचा फायदा व्हायला पाहिजे, ग्राहक आपल्याशी नियमित राहायला पाहिजे. कारण यांचे कल्याणला प्रोजेक्ट आहेत, आणखी वेगवेगळ्या भागात प्रोजेक्ट आहेत, त्यामुळे हे प्रोजेक्ट लवकर वेळेच्या आत पूर्ण करतात आणि वेळेच्या आत पूर्ण करून नवीन प्रोजेक्टला हात घालतात. त्यामुळे जास्त मार्जिन मिळवण्यापेक्षा यांचे प्रोजेक्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसे पोहोचतील आणि क्वालिटी वर्क कसं जाईल याकडे यांचं लक्ष असतो. या प्रोजेक्टबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल तर वरच्या कोपऱ्यात माझा नंबर आहे. या प्रोजेक्टबद्दल डिटेल माहितीसाठी मला फोन करा, व्हॉट्सअप करा, आपलं नाव आणि ठिकाण सांगा आणि भेटण्याची वेळ ठरवा. मी तुम्हाला प्रत्यक्ष प्रोजेक्ट दाखवीन, आपण प्रत्यक्ष बिल्डरशी बसू आणि प्राईस निगोशिएशन आणि ऑफरबद्दल त्यांच्याशी बोलून घेऊ. आता जी त्यांनी ऑफर दिलेली आहे ही साडेसतराशे लाखा रुपयाची ऑफर आहे. ही ऑफर फक्त दसरा दिवाळी या सणापुरती मर्यादित आहे. दसरा दिवाळी संपल्यानंतर कदाचित त्याचे रेट थोडेफार वाढत जातील. त्यामुळे आपण या अगोदर त्यांना एक टोकन अमाऊंट देऊन बुक करा आणि दसरा दिवाळीत किंवा त्यानंतर तुम्ही खरेदी करा. धन्यवाद.